नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पेठ येथे विद्यार्थी दिन उत्साहात साजरा. 7 नोव्हेंबर हा दिवस विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शालेय शिक्षणाच्या पहिल्या दिवसाच्या स्मरणार्थ विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर डॉक्टर आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या स्पर्शभूमी वाळवा तालुक्यातील पेठ येथील स्मारकात भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दल यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक राजेंद्र पवार, वाळवा तालुका कोषाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा, मिलिंद माने, सुभाष कांबळे, अशोक काटे, राजू पवार, अधिक पवार, गोरख मदने तसेच पेठगावचे उपसरपंच अनंतकुमार पवार उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात पंचशील ध्वजारोहणाने झाली. यानंतर प्राध्यापक राजेंद्र पवार यांनी बाबासाहेबांच्या शिक्षण प्रेमाचा व त्यांच्या ज्ञानयात्रेचा उल्लेख करत विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. विद्यार्थी दिनाचे औचित्य साधून साई इंग्लिश मीडियम स्कूल पेठ येथे प्रमोद पवार व प्रफुल्ला पवार यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना ज्ञानाचे प्रतीक म्हणून पेन्सिल व इरेझर वाटप करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापिका महानंदा देशमाने व शिक्षक वृंद उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन मिलिंद माने यांनी केलं. S News Maharashtra साठी राजेश कांबळे.
ची नोंद आहे. 7 नोव्हेंबर या दिवशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्रतापसिंह हायस्कूल सातारा, जे राजवाड्याजवळ हायस्कूल आहे, त्या हायस्कूलमध्ये पहिला प्रवेश झाला आणि त्यांचा पहिला दिवस शाळेचा म्हणून आपण हा 7 नोव्हेंबर हा तेव्हापासून आपण साजरा करतो. म्हणजे बाबासाहेबांच्या पश्चात 7 नोव्हेंबर हा दिवस आपण साजरा करतो. 7 नोव्हेंबर या जे बाबासाहेब शिकले नसते तर आपण आता इथं उभं राहण्याच्या सुद्धा पात्रतेत नसतो किंवा देशाचं काय झालं असतं माहीत नाही. कदाचित आजच्या बऱ्याचशा नवीन रील्स येत आहेत, कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय, संविधानाबाबत उलट्या सुलट्या चर्चा केल्या जातात, बाबासाहेबांच्या अस्तित्वाबाबतही बरेच जण चर्चा करत असतात, पण ह्या सुद्धा चर्चा करायला त्यांची आज लायकी नसते जर का बाबासाहेब पहिल्या दिवस शाळेत गेले नसते. पण भारताला स्वातंत्र्य मिळणं आणि स्वातंत्र्याचा उपभोग घेणं यासाठी जी पायाभूत मांडणी आहे ती बाबासाहेबांनी मांडली. स्वातंत्र्य लढ्यात त्यांचा फार मोठा वाटा होता. म्हणजे बऱ्याच जणांचं मत आहे की बाबासाहेबांनी स्वातंत्र्याच्या कालावधीत दलितांच्या उद्धाराच्या मागं होते, पण दलितांच्या उद्धाराबरोबर बाबासाहेबांची जर का ध्येय धोरणं बघितली, म्हणजे 1935च्या याच्यापासून जर का बघत गेलात तुम्ही, तर बरेचसे कायदे मंत्री म्हणून त्यांनी काम केलं होतं. त्याच्या अगोदर त्यांनी मजुरांसाठी काही कामं केली होती.
बऱ्याचशा स्त्रियांसाठी हक्काची काही कामं केली होती. एक मी काल रील बघितली की ज्याच्यात आनंदीबाई जोशीचं उदाहरण होतं की डॉक्टर त्या झाल्या, मग बाबासाहेबांनी जर का स्त्रियांच्या शिक्षणासाठी महत्त्व म्हणजे आणलं नसतं तर त्या कशा झाल्या असत्या, तर त्या त्यांच्या अगोदर झाल्यात. बाबासाहेबांनी स्त्री शिक्षणाचं नंतर आणलं कलम, पण बाबासाहेबांच्या अगोदर सुद्धा महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले या दोन महात्मा यांनी म्हणेन मी, आणि महान आत्मे होते ते, की त्यांनी स्त्री शिक्षणाला महत्त्व दिलं. त्यांच्या प्रेरणेतून हे सगळं पुढे शिक्षण घडत गेलं.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.